सोप्यातली सोपी रेसिपी कोणती असेल ना, तर ती नानकटाई बनवणं आहे. आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की अरेच्चा, नानकटाई बनवणं खरंच खूप सोपं आहे. फक्त सगळी पिठं ना एकजीव मिक्स करून घ्यायची आणि नानकटाईला शेप द्यायचा. आणि बघा, तव्यावरती अगदी झटपट अशी नानकटाई तयारसुद्धा होते. हवं असेल तर मी इथं OTG ओव्हनचं सुद्धा टेम्परेचर सांगितलेलं आहे की जेणेकरून त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. बनवायला अतिशय सोपी असणारी ही नानकटाई अगदी 1 ते 2 महिने मस्त टिकते, मस्त खुसखुशीत होते. बाजारातल्या नानकटाईला काय करता हो, घरी बनवलेली नानकटाई कधीही सोपी, साधी आणि खायला पौष्टिक, कारण ती आपण स्वतः बनवलेली असते, आपल्या डोळ्यासमोर बनलेली असते. यामुळे मुलांना सुद्धा तुम्ही बिनधास्त खायला देऊ शकता. अशी छान पोकळ होते, खुसखुशीत होते. चला तर मग ही घरच्या घरी खुसखुशीत नानकटाई अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहूयात. रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर आपण सगळं साहित्य मोजून घेऊ, म्हणजे कसं सगळं तुमच्या अगदी क्लिअर लक्षात येईल. आपण आज मैद्याच्या नानकटाई बनवतोय. इथे मी मैदा घेतलाय, हा भरलेला आहे बरोबर 200 ग्रॅम आणि आणखीन एक वाटी म्हणजे 2 वाटी भरून आपण इथं मैदा घेतला. हा दुसरा सुद्धा 200 ग्रॅम भरला. म्हणजे तुमच्या लक्षात आला का, बरोबर 400 ग्रॅम भरून मैदा घेतलेला आहे, जो 2 वाटी भरलेला आहे. हलक्या हाताने भरून घेतला म्हणून 200 ग्रॅम भरला, दाबून भरला असता तर आरामात 250 ग्रॅम तरी भरला असता. आता यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. अर्धी वाटी भरून हलक्या हाताने अर्धी वाटी भरली बेसन पीठ घेतलं, हे बरोबर 85 ग्रॅम भरलं. 70 ते 85 ग्रॅमच्या मध्ये तुम्ही घेऊ शकता, म्हणजे अर्धी वाटी भरून बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे हे लक्षात घ्या. आता यानंतर लागणार आहे पिठी साखर. पिठी साखर सुद्धा अगदी हलक्या हाताने मी भरून घेतली आहे, बरोबर 2 वाटी भरलेली आहे. आणि जेवढा मैदा आहे ना तेवढीच आपल्याला पिठी साखर सुद्धा घ्यायची आहे. गोडीला अतिशय परफेक्ट होतात, ना जास्त गोड होतात ना जास्त फिके होतात, अगदी परफेक्ट अशी गोडी येते. आता यासोबतच आपल्याला रवा सुद्धा लागणार आहे. रव्याचं काही माप मी इथं मोजून दाखवणार नाही, कारण एक साधारण 40 ते 50 ग्रॅम असेल. पोह्याचे एक 5 चमचे तुम्ही पकडू शकता, पण रवा घेताना तो बारीकच रवा घ्यायचा. आता इथे सगळं साहित्य मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. 2 वाटी भरून आपल्याला मैदा लागेल, तेवढेच 2 वाटी भरून पिठी साखर लागणार आहे. आणि अर्धी वाटी भरून मी इथं बेसन पीठ घेतलं. पोह्याचे 5 चमचे भरून बारीक रवा घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. आता सगळी पिठं कंपल्सरी आपल्याला चाळून घ्यायची आहेत. जरी तुम्ही पिठं आधी चाळून ठेवली असतील तरी सुद्धा पुन्हा एकदा चाळायची, कारण कसं असतं ना, आपण नानकटाई बनवतोय, हलकी फुलकी ती व्हायला हवी, म्हणूनच हे आपल्याला सगळ्यात आधी चाळून घ्यायचं आहे आणि मग पुढची कृती करायची. तर बघा, इथे सगळ्यात आधी तर मैदा मी चाळून घेतला, यानंतर पिठी साखर सुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे, कारण मी ही पिठी साखर घरीच बनवली आणि पिठी साखरेमध्ये सुद्धा खडे असतात. सगळे पदार्थ असे हलके फुलके होतात. तर अर्धी पिठी साखर मी चाळून घेतलेली आहे, अर्धी पिठी साखर पुन्हा मी चाळणीमध्ये घातली आणि यासोबतच सगळं साहित्य मी चाळून घेणार. म्हणजे बेसन पीठ, रवा घातला आणि यासोबतच आपल्याला पोह्याचे 2 चमचे भरून बेकिंग पावडर घ्यायची, म्हणजेच 1 टेबलस्पून इथे मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. लक्षात घ्या, पोह्याचे 2 चमचे भरून बेकिंग पावडर आपल्याला लागणार आहे. सोडा इथे घ्यायचा नाही, पावडरच घ्यायची. हे सगळं साहित्य चांगलं एकजीव असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बेकिंग पावडरसुद्धा यामध्येच मी घातली, म्हणजे जेणेकरून सगळी व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरली जाईल, एकाच जागी पडणार नाही. सगळं साहित्य चाळून झालं, हाताने व्यवस्थित एकदा मिक्सळून घेऊयात. काही नाही, खूप सोपी ही नानकटाई, म्हणजे पहिल्यांदा जरी तुम्ही बनवणार असाल ना तरीसुद्धा आरामात बनवू शकाल, इतकी सोपी आहे. सगळी पिठं अशी चाळून घेतली की आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत तूप घालायचं आहे. आता तूप घालायचं म्हणजे काय करायचं, आधी फेटून वगैरे घ्यायचं का, तर अजिबातच नाही. आधी तुपाचं आपण वजन बघूयात. तर इथे त्याच वाटीने पाऊण वाटी भरून मी तूप घेतलं, जे 200 ग्रॅम भरलेलं आहे. लक्षात घ्या, सगळं मी सामान जे आपण इथे घेतलेलं आहे ना त्याची संपूर्ण लिस्ट वजनासहित आणि वाटीसहित मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही तिथे जाऊन सुद्धा काही कन्फ्युजन वाटलं ना तिथे जाऊन तुम्ही एकदा बघू शकता, किंवा जरा जरी तुम्हाला काही डाऊट्स वाटले तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच विचारू शकता. मी पुरेपूर प्रयत्न करेल तुमच्या प्रत्येक एका कमेंटला उत्तर देण्याचा. आता इथून पुढं तर खूप सोपं आहे. आता बघा, अर्ध तूप मी यामध्ये घातलं. आता आपल्याला दोन्ही हाताने फक्त हे जे तूप घातले ना ते पिठामध्ये मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे एखादा पदार्थ कसा आपण चुरून घेतो अगदी त्याच पद्धतीने चुरत राहायचं. म्हणजे काय होईल माहिती आहे का, तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागतं. एकतर आपण यामध्ये पिठी साखर सुद्धा घातली आहे, इतकं छान ते रिलीज होतं आणि हे मिश्रण सुद्धा इतकं छान मऊसूत होतं ना, अगदी खाव्यासारखं होतं. आता पुन्हा थोडंसं मी यामध्ये तूप घातलंय, साधारण अर्धं राहिलं होतं त्यामधलं अर्धं घातलं. असं थोडं थोडं करत तूप घातलं ना की मग व्यवस्थित असं आपल्याला हे करता येतं आणि तुपाचा सुद्धा अंदाज आपल्याला परफेक्ट साधता येतो. बघा, हे करत असताना ना थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला बऱ्याचसा जागा मिळते, व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करता येतं आणि व्यवस्थित आपल्याला मळून सुद्धा घेता येतं. एक लक्षात घ्या, जसं मी इथं चुरून घेते की नाही अशाच पद्धतीने चुरून घ्यायचं बरं का. म्हणजे तुम्ही आपली कणिक जशी मळताना अजिबात असं मळायचं नाही. कणिक मळल्याप्रमाणे तुम्ही जर कराल ना तर अजिबात नानकटाई अशी क्रॅकी होणार नाही, खुसखुशीत होणार नाही. याच पद्धतीने फक्त चुरत राहायचं आपल्याला. उरलं चुरलेलं संपूर्ण तूप मी यामध्ये घातलेलं आहे. पण असं झालंय ना की आता मला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटतंय. मग अशा वेळेस काय करायचं, दूध घालायचं का? नाही. पाणी घालायचं का? तर अजिबातच नाही. दूध पाणी जर तुम्ही घालाल ना तर अजिबात नानकटाई खुसखुशीत होत नाहीत, त्या कडकच होतात. एक थेंबर सुद्धा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. तर यासाठी मी काय केलं, आता इथे पुन्हा आपल्याला तूप घालायचं. तूप किती घातलं तर फक्त 3 चमचेच तूप घातलंय. 3 चमचे तूप पुरेस होईल. बघा, कदाचित तुम्हाला हे तूप लागू शकतं एक्स्ट्राचं किंवा नाहीही लागणार. हे अगदी मैद्याच्या क्वालिटीवरती डिपेंड असतं किंवा तुम्ही किती वेळ चुरून घेताय ना यावरती सुद्धा डिपेंड आहे बरं का.
आणि आता हे पुन्हा 3 चमचे घातलेले तूप मी छान चुरून घेणार आहे. आता इथून पुढे सलग आपल्याला 15 मिनिटांसाठी हे मिश्रण चुरून घ्यायचं आहे. छान मांडी घालून बसा खाली, टीव्ही लावा समोर हवं तर, आणि हे हाताने आपल्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित तूप रिलीज होतं. साखर घातली आहे ना आपण यामध्ये, पिठी साखर आहे, त्यामुळे तूप आणि साखर व्यवस्थित मिक्स होते आणि हे मिश्रण छान खव्यासारखं होतं. तोपर्यंत हे आपल्याला मळत राहायचं आहे. बरं जास्त क्वांटिटी असेल तर मिक्स करून घेतलेलं मिश्रण हे अर्धा अर्धा करा आणि मग चुरून घ्या. पण मग मी इथं काय सोपी ट्रिक केली आहे माहिती आहे का, साधारण एक 10-1 मिनिटांसाठी हे छान मी चुरून घेतलं. आता याचे ना असे गोळे बनवून ठेवणार आहे. बघा छान असे गोळे तयार होतात, इथे तुम्ही बघू शकता. असे 3-4 गोळे बनवून ठेवा आणि मग एक एक गोळा घ्यायचा आणि मग थोडं थोडं मिश्रण असेल की मग चुरायला किती सोपं पडतं, पटकन तूपसुद्धा रिलीज होतं आणि पटापट आपल्याला नानकटाईसुद्धा बनवायला सोपं पडून जातं. तर बघा असे 3 उंडे मी तयार करून घेतले, एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवले. बाकीचं जे मिश्रण आहे ते हाताने छानपैकी मी आता चुरून घेणार. थोडंसं मिश्रण असलं की पटकन होऊन जातं. तुम्ही ही ट्रिकसुद्धा वापरू शकता. आता इथं मिश्रण चांगलं चुरून झालेलं आहे, छान मऊसूत झालंय आणि आता यानंतर लगेचच आपण नानकटाईला शेप द्यायला घेऊ शकतो. अगदी मिनिटातच तूप छान रिलीज झालं आणि छान खाव्यासारखं टेक्स्चर इथं आलेलं आहे. आता एखादा चमचा घ्यायचा, असा जो गोल चमचा असतो किंवा कोणताही चमचा जरी तुम्ही घेतला ना मापाला तरीसुद्धा एकसारख्या नानकटाई होतील ना, म्हणून मग ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आता अगदी हलक्या हाताने आधी बॉल बनवून घ्यायचा, लाडू बनवून घ्यायचा. लाडू जसं आपण खूप दाबून घेतो असा दाबायचा नाही आहे, अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचा. हातावरती थोडासा तो चपटा करून घ्यायचा, जसा पेढ्याचा आकार असतो अगदी त्याच आकाराचा. आणि आता तूप लावलेल्या ताटामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. ओव्हनमध्ये करण्याची ट्रिकसुद्धा दाखवणार आहे आणि यासोबतच आपण गॅसवरती तव्यावरती हे करणार आहोत ना, दोन्ही ट्रिक आपण पाहणार आहोत. तर दुसरी नानकटाईसुद्धा झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. तर 2 नानकटाईमध्ये ना जागा ठेवायची आहे की जेणेकरून आपल्याला ज्या फुलल्या तर एकमेकांना अजिबात चिकटणार नाही. तर साधारण ताटावरती मावतील इतपत म्हणजे साधारण 10 मी इथे नानकटाई बनवून घेतल्या. यावरती हवं तर तुम्ही अधिकचं चिन्ह मारून घेऊ शकता आणि यानंतर यावरती आपल्याला पिस्त्याचे बदामाचे असे बारीक बारीक तुकडे ठेवायचे, छान दिसतात. आणि यानंतर इथे मी लोखंडी तवा घेतला, थोडासा जाड असणारा तवा घ्यायचा, थोडासा खोलगट आहे पण सपाट असला तरी सुद्धा चालेल. फक्त थोडीशी ना यावरती मग स्टँड ठेवायचा की जेणेकरून थोडं हे ताट उंचवलं जाईल. 5 मिनिटांसाठी तवा आधी गरम करून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि यानंतर लो फ्लेमवरती 20 मिनिटांसाठी छान या बेक करून घ्यायच्या आहेत. बाकीच्या उरलेल्या ज्या नानकटाई आहेत त्या 180 डिग्रीवरती 15 मिनिटांसाठी छान मी बेक करून घेतलेल्या आहेत. इथे उरलेल्या सगळ्या मी नानकटाई OTGमध्येच बेक करून घेतल्या आणि तुम्ही इथे बघू शकता मध्ये मी फक्त क्रॉसचं असं चिन्ह टाकलं होतं, त्यामुळे छान त्या उमलल्यासारख्या दिसत आहेत, छान क्रॅक त्याला गेलेल्या आहेत. आणि इथे मस्त अशा नानकटाई आपल्या तयार झालेल्या आहेत. या नानकटाई तुम्ही एकदा बनवल्यात ना तर महिना दीड महिने छान टिकतात आणि स्वाद तर अप्रतिम लागतो. म्हणजे एकदा तुम्ही ह्या तयार करून बघितल्या ना की तुम्ही बघा बाजारातून आणणंच बंद करून टाकाल, इतकी मी गॅरंटी तुम्हाला देऊ शकते. छान या नानकटाई उमललेल्या आहेत, बेक झालेल्या आहेत, मस्त यावरती क्रॅकसुद्धा आलेल्या आहेत आणि मागच्या साईडने सुद्धा तुम्ही बघू शकता फार असा डार्क रंग आलेला नाही, तरीसुद्धा छान दिसतात. जसं बाजारातल्या असतात ना नानकटाई, अगदी त्याच पद्धतीने आणि तितक्याच खुसखुशीत झालेल्या आहेत बरं का. आतमध्ये सुद्धा पोकळी निर्माण झाली, यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की कितीही नानकटाई हलकी फुलकी झालेली असेल, आतमध्ये सुद्धा छान जाळी यामध्ये आलेली आहे आणि अगदी सहज असा नानखटाईचा भुगासुद्धा होतोय, तुम्ही इथे बघू शकता. तव्यावरच्या नानखटाईसुद्धा बेक होऊन थंड झालेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. एकदम इव्हनली अशा बेक झालेल्या आहेत. खालच्या साईडने सुद्धा चांगला रंग आलेला आहे. हलकेसे यावरती क्रॅक जातात, जसं आपण OTG किंवा ओव्हनमध्ये करतो ना, त्याचा खूप याला क्रॅक जात नाही जेव्हा आपण तव्यामध्ये किंवा कढईमध्ये करतो. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही करून बघू शकता, छान खुसखुशीत होतात, हलकासा क्रंचीपणा, सॉफ्ट, जाळीदार अशा नानकटाई तयार होतात. तर आशा करते आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्रांनी परिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.